दसरा किंवा हा दसऱ्याचा महोत्सव जो आहे हा देशामध्ये दोन ठिकाणी मोठ्या प्रमाणात साजरा होतो. एक म्हणजे म्हैसूर आणि दुसरं आपलं कोल्हापूर. आणि म्हणून या कोल्हापूरला एक विशेष महत्त्व प्राप्त आहे. आपण सगळेजण कोल्हापूरकर खूप भाग्यवान आहोत, तेही दोन कारणासाठी. एक म्हणजे आई महालक्ष्मीचा वरदहस्त, महालक्ष्मीचं मंदिर कोल्हापूरमध्ये स्थित आहे, तिचा आशीर्वाद आपल्या सर्वांवर आहे. आणि राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या पदस्पर्शानं पावन झालेली ही कोल्हापूरची नगरी, करवीर नगरी, त्यांनी सुरुवात केलेल्या अनेक परंपरा आजही कोल्हापूरमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि म्हणून मी या अर्थानं भाग्यवान म्हटलो की महालक्ष्मीसाठी आणि कोल्हापूरचा इतिहास, वसा, वारसा पाहण्यासाठी प्रत्येक वर्षी हजारो लाखो लोक कोल्हापूरमध्ये येत असतात.
विशेषतः नवरात्रीमध्ये आई अंबाबाईचं, महालक्ष्मीचं दर्शन घेण्यासाठी देशभरातून लोक येतात आणि अशा या पार्श्वभूमीवर दसरा महोत्सव 9 दिवसाचा कार्यक्रम जिल्हाधिकाऱ्यांनी सर्वच टीम म्हणजे प्रशासनाच्या सर्व टीमनं खूप मेहनत घेतलेली आहे. यामध्ये हे करत असताना मला आवर्जून एका गोष्टीचा उल्लेख करायचा आहे, तो म्हणजे Maharashtra शासनानं कोल्हापूरच्या या दसऱ्याच्या महोत्सवाला राज्य महोत्सवाचा दर्जा दिलेला आहे. मी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे आणि अजितदादा या तिघांचं मनपूर्वक मनपूर्वक सर्व कोल्हापूरकरांच्या वतीनं अभिनंदन करतो आणि आभारी व्यक्त करतो. यामुळे एका वेगळ्या पद्धतीनं आपल्याला हा महोत्सव साजरा करता येईल. मी महाराजांशी आत्ता चर्चा करत असताना की आता यापूर्वी ज्या काही अडचणी होत्या त्या वेगळ्या, परंतु आता राज्य महोत्सवाचा दर्जा ज्यावेळी याला मिळाला त्यावेळी वेगळ्या पद्धतीचे विशेष कार्यक्रम झाले पाहिजेत. या दृष्टिकोनातून आपल्याला काय करावं लागेल, तर महाराजांनी सांगितले की अनेक कल्पना आहेत, त्या आपल्याला इथं आणता येतील. काही जिल्हाधिकारी महोदयांनी आपल्या प्रास्ताविकामध्ये या 9 दिवसामध्ये एक भरगच्च कार्यक्रम आता आयोजित केलेले आहेत, परंतु याही उपर जाऊन ज्या पद्धतीनं पूर्वी व्हायचा, ज्यावेळी राजर्षी छत्रपती होते त्यावेळी हत्ती घोडे जास्त होते, आता तेवढं शक्य नाही आहे, पण आपण तेवढा नाही तर त्याच्यापेक्षा कमी पण नाही असं एक उद्दिष्ट ठेवून महाराज आपण पुढं चाललं पाहिजे. Maharashtra शासनानं यामध्ये आपली भूमिका जाहीर केलेली असताना आपला विचार घेऊन, प्रशासनाचा विचार घेऊन पुढच्या वर्षीचा मात्र दसरा हा ग्रँड झाला पाहिजे, या दृष्टिकोनातून आपण सगळ्यांनी प्रयत्न केला पाहिजे अशी भावना माझी आज या ठिकाणी आहे. मी जिल्हाधिकारी महोदयांना आणि सर्व प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना सुद्धा विनंती करेन की एवढे चांगले आणि मोठे कार्यक्रम आपण घेतलेले आहेत, यामध्ये लोकांनी त्याचा लाभ घ्यावा या दृष्टिकोनातून जिथं जिथं शक्य असेल त्याची थोडी पब्लिसिटी व्हावी. महालक्ष्मी मंदिर असेल किंवा अन्य ST stand आहे, रेल्वे स्टेशन आहे, बस स्टेशन्स आहेत, अशा ठिकाणी थोडे जे होर्डिंग लावले त्याची वेळापत्रक जर लोकांना समजलं तर लोक मोठ्या प्रमाणात येत आहेत. समजा आज आले आणि दर्शन घेतलं आणि मुक्काम आहे कोल्हापूरमध्ये, किंवा आज आले उद्या सकाळी अभिषेक आहे, मुक्काम आहे, तर संध्याकाळी काय करायचं, रंकाळा पन्हाळा हे सोडलं तर काय त्यांना या अशा पद्धतीच्या कार्यक्रमाला जर आपल्याला आणता आलं तर हा महोत्सव आणखीन यशस्वी होईल, याच्यामध्ये मला माझ्या मनामध्ये कोणतीही शंका नाही. आणि हे सगळं आपण करत आहोत, याला आणखीन चांगलं स्वरूप भविष्यात द्यावं अशा पद्धतीची विनंती करतो.
आपल्या ग्वाल्हेर संस्थानात सुद्धा दसरा चांगला होत असत, आत्ताही होतोय असं वाटतं आहे. त्यामध्ये एक मला एक विशेष सुचवायचं आहे की त्यांच्या बहुतेक दसरा महोत्सवाच्या वेळेसच आहे हे 10-12 दिवस 15 दिवस त्यांच्यावर कुठलाही कर लावल्या जात नाही. GST तर त्या काळात नव्हताच नव्हता, परंतु कुठलाही सेल्स टॅक्स असो किंवा टॅक्स असो, आपल्या कुठल्या तऱ्हेचाही टॅक्स 15 दिवस लागत नव्हता. म्हणून आत्ताही तिथं ते सगळे गोळा होतात सगळे त्या दरम्यान आणि मोठी खरेदी उलाढाल या दिवसात होती आहे. तसं मला वाटतं कोल्हापूरमध्ये केलं तर बरं होईल, म्हणजे कुठलाच टॅक्स लागू करू नये 15 दिवस फक्त. त्याच्यामुळे जे एक याला चालना येईल आणि ते ग्वाल्हेरमध्ये आजही मला वाटतं चालू आहे, आपण तपास करा जरा. आणि सगळे म्हणजे मोटरी घ्यायला, आपले कपडे घेण्यापासून मोटरी घेण्यापर्यंत तिथं लोक जातात अजूनही मध्य प्रदेशमध्ये. दिल्लीचे लोकसुद्धा तिथं येऊन घेतात असं मी ऐकलं आहे. तर तसं एक वातावरण जर इथं जर झालं, taxless Kolhapur for at least 15 days, it will be very good. तर त्यामुळे आपल्या कोल्हापूरचं उत्पन्न काही कमी होणार नाही. उलट मला वाटतं त्या वातावरणामुळे, त्या हालचालीमुळे फायनली कोल्हापूरचं उत्पन्न निश्चित वाढेल असं मला वाटतं. म्हणून हा प्रयोग करून निश्चित बघावा आणि पुढच्याच वर्षी आत्ता सुधार होऊ शकतोय तर त्यांनी लगेच मान्यता मिळवून घेतली तर उद्यापासनं मान्यता मिळायला काही कठीण नाही आहे, मिळाली तर होऊ शकते, नाहीतर पुढच्या वर्षी तरी निश्चित करता येईल. तर अशा तऱ्हेने आपला हा दसरा महोत्सव आपण इथं जो सुरू करतोय त्याच्यामुळे सगळ्यांना, सगळ्या लोकांची, जनतेची इन्व्हॉल्वमेंट यामध्ये जास्तीत जास्त झाली पाहिजे. तर तो खऱ्या अर्थाने जनताभिमुख शाही दसरा त्याला म्हणता येईल. आता त्याला आपण फक्त शाही दसरा म्हणू. शाही दसरा हे नाव यांनी ठेवलं आहे, आपल्या प्रेसने ठेवलं आहे, आम्ही ठेवलेलं नाही. आम्ही त्याला दसराच म्हणतोय. दसराच असणे हेच बरोबर आहे. शाही दसरा हे प्रेसने ठेवलेले नाव, यांना चालवायचं असलं तर चालू दे, त्याला माझी काय हरकत काही नाही आहे. परंतु तो तसं म्हणणं चुकीचं होईल. पण तो खऱ्या अर्थाने जनताभिमुख दसरा झाला पाहिजे तर त्याला खरा अर्थ लाभ होईल.
आपला दसरा समारंभ जे ऐकून माहीत आहे किंवा जुन्या फोटोवरनं माहीत आहे, थोडं वाचून माहीत आहे की राजर्षी शाहू महाराजांच्यापासून जे आधुनिक दसरा जो होत होता तो त्यांच्या काळापासून सुरू झाला. आणि अत्याधुनिक काळात म्हणजे आत्ता अलीकडच्या काळात म्हणजे गेल्या 40-50 वर्षात म्हणजे तो अत्याधुनिक काळात म्हणजे तो बदलत्या काळात जे सोय जे शक्य आहे ते आपण करत गेलो आहे आणि ते आता शासनाने सुद्धा त्यामध्ये लक्ष घातलं आहे, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे. आणि आत्ताच आपलं महाडिक साहेबांनी सांगितल्यापासून प्रमाणे त्याच्यात विशेष लक्ष शासन घालेल. पुढच्या वर्षी फंड येतील, कारण शेवटी फंड येणे हे महत्त्वाची बाब असते. पण त्याचबरोबर आधी अनेक काही गोष्टी जे व्हायला पाहिजे या समारंभाला शोभतील असे म्हणजे आपला इन्फ्रास्ट्रक्चर आणि चांगलं होत गेलं पाहिजे. आपले रेल कनेक्शन, एअर कनेक्शन, रस्ते, शहरातले रस्ते, असे एकंदरीत सगळंच ह्या डेव्हलपमेंटचा भाग आहे. आणि जेव्हा जेव्हा डेव्हलपमेंट चांगलं होईल तेव्हा ह्या असल्या कार्यक्रमाला जास्त जोर आणि चांगल्या तऱ्हेने आपण करू शकू.